शिंदखेडा शहर व तालुक्यातील रुग्णांना दिलासादायी असलेले ग्रामीण रुग्णालय विविध समस्या व असुविधांमुळे व्हेंटिलेटरवर असून रुग्णालयाच्या इमारतीस गळती लागल्याने रुग्ण कमालीचे त्रस्त झाले असले तरी संबंधित अधिकारी मात्र सुस्त असल्यानं समाजमनातून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. येथील ग्रामीण रुग्णालयासंदर्भात राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह विविध सेवाभावी संस्था, संघटनांचे पदाधिकारी, रुग्ण, त्यांचे नातलग यांच्याकडून सातत्यानं उपजिल्हा रुग्णालयाची मागणी होत होती. त्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार रावल यांनी शिंदखेडा शहरात 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय विविध वैद्यकीय सुविधांसह मंजूर केलं असल्याचं वृत्त आहे. उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं असलं तरी त्याच्या उभारणीची कार्यवाही अजून सुरू न झाल्यानं हजारो गोरगरीब सामान्य रुग्णांना ग्रामीण रुग्णालय हा एकच आशेचा किरण आहे. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात सातत्यानं रुग्णांची गर्दी असते. सध्या पावसाळा सुरू असल्यानं सर्दी, ताप, खोकला, हगवण, पोटदुखी, अंगदुखी अशा आजाराचे प्रमाण वाढल्यानं ग्रामीण रुग्णालयातील रुग्णसंख्या ही दिवसागणिक वाढत आहे. असं असताना येथील रुग्णसेवा विस्कळीत असल्याचं चित्र आहे. एकीकडे ऐन श्रावण महिन्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. मध्यंतरी पडलेल्या किरकोळ पावसामुळे ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीस गळती लागली आहे. त्याचा रुग्णांना प्रचंड त्रास व मनस्ताप सोसावा लागत असून ते पाणी या रुग्णालयातील पलंगावर पडत आहे. यासाठी रुग्णांसाठी आवश्यक साहित्य सामग्रीच्या अभावामुळे रुग्णालयात गंभीर रुग्णांची ने-आण करताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. उपजिल्हा रुग्णालय संदर्भातील कार्यवाही सुरू असली तरी जोपर्यंत उपजिल्हा रुग्णालय होत नाही तोपर्यंत ग्रामीण रुग्णालय हेच गोरगरिबांसाठी आशादायी ठरणार असल्यानं या इमारतीची डागडुजी करून रुग्णांसाठी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तज्ज्ञ डॉक्टर्स नाहीत, पुरेसा आरोग्य सेवक कर्मचारी नाही, त्यामुळे लोकांना योग्य ती सेवा मिळत नसल्यानं बहुतांश रुग्णांना धुळे शासकीय रुग्णालयात हलवले जाते अथवा रुग्णांना खाजगी रुग्णालयात पैसा खर्च करून उपचार घ्यावे लागतात. या रुग्णालयात पुरेसे तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. परिसरात घाण, दुर्गंधीचा उपद्रव होत असल्याच्या तक्रारी आहेत. या रुग्णालयाची दुरावस्था व सुविधांकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी रास्त अपेक्षा रुग्ण व त्यांच्या नातलगांकडून व्यक्त होतीये. या रुग्णालय इमारतीची देखभाल व दुरुस्ती करण्याची जबाबदारी बांधकाम विभागाची असल्यानं ते लवकर दुरुस्त करावे अशी मागणी जनतेतून केली जाते आहे.
काय नाव तुमनं?
प्रवीणाबाई पुंडलिक माळी.
कितला दिवसपासून पाणी वाहते बरं इकडे?
वाया पाणी पाहता आम्ही आज काल दिवशी ॲडमिट होऊन होता आम्ही आठ.
हे पाणी बाकी पेशंट तिथं झोपतात का त्या ठिकाणी पाण्यामध्ये?
मग झोपतात ना तिथं. मग पाण्यामध्ये झोपतात नाही बरं, सगळे पाय भरून भरून देतात नाही, आजारी पडतात, पाणी सुद्धा जात नाही.
छतवरून पाणी बाहेर पडतंय, त्यामुळे त्रास होतोय तुम्हाला.
त्रास होतो का काय होतो, पण ते पेशंटना त्रास होते, आपले बी त्रास होणार आहे ना दादा. पाणी सुद्धा जात नाही, चहा बी जात नाही, बाहेर जेवण करतात ना आम्ही. त्या पेशंटला ते खावे लागतं ना, जे लागतं ते.